नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. REALESTATE Pedhi या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण रिडेव्हलपमेंटवर घेणार आहोत. आता नवीन ह्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर नवीन UDCPR रूल्सप्रमाणे मोठ्या प्रमाणावर तुम्हाला FSI मिळतो आहे. जिथे मेट्रो आहे तिथे मेट्रोचा FSI मिळतो आहे, TOD मिळतो आहे. त्यामुळे जुन्या ज्या बिल्डिंग आहेत, ज्या साधारणतः 30 वर्ष जुन्या ज्या बिल्डिंग आहेत, त्या जुन्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट होतं. तिथे काही काही ठिकाणी तुम्हाला अगदी दुप्पट तिप्पट FSI मिळतो. आता ह्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट करण्यासाठी खूप लोकांची तयारी असते. पण रिडेव्हलपमेंट एक्झॅक्ट करायचं कसं आणि काय करावं लागणार त्याच्यासाठी, आणि रिडेव्हलपमेंट करण्यासाठी काय काय काळजी घ्यावी लागते किंवा घ्यायला पाहिजे, याच्यावर आपण विस्तृत व्हिडिओज बनवणार आहोत. म्हणजे आज मी एका संक्षिप्त याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहोत, त्याच्यानंतर प्रत्येक पॉईंट घेऊन त्याच्यावर एक एक व्हिडिओ बनवणार आहोत. आणि ज्यांना कोणाला रिडेव्हलपमेंट करायचे आणि रिडेव्हलपमेंटचं तुम्हाला कन्सल्टन्सी वगैरे पाहिजे असेल तर त्यांनी आम्हाला 100% अप्रोच व्हावं. आम्ही त्यांना उत्तम प्रकारे त्यांना मार्गदर्शन करू आणि त्यांचा जास्तीत जास्त फायदा करून देऊ. आता याच्यामध्ये रिडेव्हलपमेंट करत असताना एक सेल्फ रिडेव्हलपमेंट आहे, आणखीन एक तुम्ही बिल्डरला देऊन रिडेव्हलपमेंट करता येऊ शकतं. सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणजे सोसायटीच्या मेंबर्सनी ठरवून त्यांना किती FSI मिळतो आहे, काय मिळतो आहे, त्याच्यानंतर त्याप्रमाणे पैसे उभे करून, म्हणजे त्याला मुंबईमध्ये तर ही मुंबई कॉपरेटिव्ह बँक जी आहे, मुंबई डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक जी आहे ती तुम्हाला लोन देते. तसंच इतर ठिकाणीसुद्धा तुम्हाला लोन मिळू शकतं. आणि त्या याच्याप्रमाणे तुम्ही सोसायटीच्या लोकांनी एकत्र येऊन त्याच्यामध्ये कोणाला किती FSI पाहिजे, किती फ्री FSI मिळेल, किती विकून तुम्हाला परत पैसे मिळतील, या सगळ्या गोष्टीचा नीट अभ्यास करून एक चांगला कन्सल्टंट नेमला. आणि कन्सल्टंट नेमताना तो कॉम्प्रिहेन्सिव्ह कन्सल्टंट नेमायचा, म्हणजे आर्किटेक्ट, PMC, आणखीन तुमचा कॉन्ट्रॅक्टर, काय हे तिन्ही आणि चौथा लीगल, तो लीगल सेपरेट आहे. पण अशाही संस्था आहेत की ज्या ह्या चारही गोष्टी एकाच छत्राखाली तुम्हाला देऊ शकतात. काय तर त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं करत असताना अशी संस्था नेमा की जी एका छत्राखाली तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देऊ शकेल. कारण कसं आहे की आर्किटेक्ट, PMC, contractor आणि लीगल हे एका छत्राखाली असले की ती एका माणसाची जबाबदारी होती. ह्याच्यामध्ये हा त्याच्यावर तो ह्याच्यावर असं ढकलून तुमचा तोटा होऊ शकतो त्याच्यामध्ये. आता ह्या सगळं करत असताना कॉपरेटिव्ह तुम्ही रिडेव्हलपमेंट करत असताना कॉपरेटिव्ह सोसायटी फॉर्म करणं एक महत्त्वाचा घटक आहे याच्यामध्ये. ते तुमची जी कॉपरेटिव्ह सोसायटी आहे किंवा त्या तुमची जी एक्झिस्टिंग जी काही तुमचं कॉन्स्टिट्यूशन आहे, तर त्या एक्झिस्टिंग कॉन्स्टिट्यूशनमध्ये एक मॅनेजिंग कमिटी तुम्ही बनवायला पाहिजे आणि ती मॅनेजिंग कमिटीसुद्धा नॉन बायस्ड मॅनेजिंग कमिटी पाहिजे. त्या नॉन बायस्ड मॅनेजिंग कमिटींनी ठरवून त्याप्रमाणे त्या सोसायटीचे जे बायलॉज आहेत त्या बायलॉजमध्ये जे दिलेलं आहे की तुम्हाला PMC नेमताना काय करायला पाहिजे, आर्किटेक्ट नेमताना काय करायला पाहिजे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला नेमताना काय करायला पाहिजे याचा सखोल अभ्यास करून आणि त्याप्रमाणे 3-3 4-4 कोटेशन मागवून त्यांचे प्रत्येकाचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांनी कुठलं पूर्वी काम केलेलं आहे, कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे याचा तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांचा फीडबॅक घेऊन मग तुम्ही त्यांना PMC म्हणून तुम्ही त्यांना काम देऊ शकता किंवा काम द्यायला पाहिजे. इवन कायदेशीर बाबतीत जेव्हा तुम्हाला कायद्याचा जेव्हा तुम्हाला वकील नेमाचा असतो, त्या वकिलांनी याच्या आधी किती याची कामं केलेली आहेत, काय म्हणतात त्याला, रिडेव्हलपमेंटची ड्राफ्टिंग केलेलं आहे, रिडेव्हलपमेंटचे legal गोष्टी केल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला पाहिजे. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची की तुम्हाला रिडेव्हलपमेंटमध्ये जाताना तुमचा जो एक्झिस्टिंग जे स्ट्रक्चर आहे त्या एक्झिस्टिंग स्ट्रक्चरचं कायदेशीर गोष्टी सगळ्या क्लिअर पाहिजेत. म्हणजे त्यांचा समजा सोसायटी टॅक्स पूर्ण भरलेला पाहिजे, त्याच्यानंतर कुठल्याही ह्याचं त्याच्या कुठल्याही मेंबरचं त्याचं त्याच्या फ्लॅटवर लोन नसलं पाहिजे, त्याच्यानंतर कन्व्हेयन्स डीड, हे जे तुमचे काही काही जुन्या बिल्डर्सनी कन्व्हेयन्स डीड केलेले नाही आहेत ते सगळे कन्व्हेयन्स डीड झालेले पाहिजेत. अशा अनेक गोष्टी सुरुवातीला ज्या आहेत या सगळ्या तुम्ही कंप्लीट करून एक मॅनेजिंग कमिटी फॉर्म करून मॅनेजिंग कमिटीमध्ये चांगली लोकं घ्यावी, नाहीतर ते बिल्डरला मॅनेज होणारी लोकं नाही यायला पाहिजेत. आणि मॅनेजिंग कमिटीच्या प्रत्येक प्रश्नाला तुम्ही प्रत्येक कृतीला तुम्ही त्यांना विचारून तुम्ही फायनल डिसिजन घेताना याचं सगळं तुम्ही त्यांच्यासमोर ठेवून तुम्ही ते त्यांच्याकडनं निर्णय ते कसे घेतले, काय घेतले हे तुम्ही विचारपूस करून मगच तुम्ही त्याला पास करू शकता, पास करावं. नाहीतर नॉर्मली आपलं नंदीबैलासारखं बुगूबुगू करून मान डोलवून चालणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला तो मॅनेजिंग कमिटी एक चांगली हे पाहिजे. मॅनेजिंग कमिटीनी त्याच्यानंतर जो PMC तुम्ही नेमाल किंवा जो कन्सल्टंट तुम्ही नेमाल, नॉर्मली तुम्ही कन्सल्टंट जो नेमलेला आहे त्या कन्सल्टंटचं काय बॅकग्राऊंड आहे. बरेच वेळा कन्सल्टंट हुशार असतो, म्हणजे PMC हुशार असतो काय, पण त्यांनी रिडेव्हलपमेंटची कामं केलेली नसतात, पण त्याला या संदर्भातली सगळी माहिती असती कारण तो अनेक वर्ष ह्या लाईनीमध्ये आहे. तर कुठला नेमाचा, काय नेमाचा, त्याची फी काय वगैरे, तुमची लोकं किती आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही एक PMC नेमा. एक आर्किटेक्ट तुम्हाला पाहिजे, तो आर्किटेक्ट हा तुमच्या PMC बरोबर काम करून तुम्हाला एक्झॅक्ट किती फायदा होऊ शकतो, किती जास्ती FSI मिळू शकतो आणि किती FSIवर तुम्ही तोडायला पाहिजे. बऱ्याच वेळेला काय असतं, एक मोठ्या बंगल्यांच्या सोसायटीमध्ये एक छोटी बिल्डिंग असते, ती एक सोसायटी असते. त्यामुळे त्या बंगल्यांच्या सोसायटीची किंवा त्या मोठ्या त्या प्लॉटच्या सोसायटीची चे रूल्स वेगळे असतात, जे या तुमच्या सोसायटीला बंधनकारक असतात आणि हानिकारक असतात. मग ते तुम्हाला बदलायचे झाले तर ते तुम्ही कुठल्या पद्धतीने बदलू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला कोणाकडे जायला पाहिजे, DDRकडे जायला पाहिजे किंवा कॉपरेटिव्ह कमिशनरकडे जायला पाहिजे का कॉपरेटिव्ह कोर्टात जायला पाहिजे. वेळ आली तर कॉपरेटिव्ह कोर्टातसुद्धा जावं लागतं. तर आणि ते सगळं आधी हे करून, नाही तर तुम्ही बिल्डिंग पाडायला घ्यायची, आणखीन ती प्लॉटची सोसायटी आहे ती त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायची आणि ते ऑब्जेक्शन सॉल्व करता करता तुम्हाला काही दिवस जायचे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही नीट अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे आपण ह्या प्रत्येक विषयावर काय काय हे असतात ते आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर तो एक भाग आहे. मग एकदा ते सगळं झालं आणि मग तुमचं जेव्हा बिल्डरशी तुमचं हे असतं त्यावेळेस तुम्ही प्रत्येक बिल्डरला त्याची बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी किती प्रोजेक्ट्स केलेली आहेत, नुसतं प्रोजेक्ट्स नसतील तर त्यांनी त्याची फायनान्शियल कपॅसिटी काय आहे आणि तो तुम्हाला कुठला बिल्डर तुम्हाला जास्त देतो. एखादा बिल्डर तुम्हाला जास्त देत असेल पण त्याची कपॅसिटी आहे का तेवढी, याचा तुम्ही सगळा अभ्यास करायला पाहिजे. आणि तो त्याच्यात तुम्हाला काय काय देतो आहे, आणखीन ते देत असताना तुम्ही बिल्डर फायनल करत असताना या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्यांच्याकडनं बँक गॅरंटी ही घ्यायलाच पाहिजे, कारण हल्ली बँक गॅरंटी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. परत बँक गॅरंटीसुद्धा कुठल्या प्रकारची आहे, हे जे बिल्डरशी जे ॲग्रीमेंट होतं किंवा या बिल्डरशी जे MOUs होतात त्याच्यातला तज्ज्ञ वकील तुम्हाला लागतो, कारण त्याच्यामध्ये बँक गॅरंटीमधले सुद्धा क्लॉजेस असतात, त्याच्यातले सुद्धा लूपहोल्स असतात, त्याच्यातले सुद्धा फ्लॉज असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊनच तुम्हाला पुढे जायला पाहिजे किंवा जायला पाहिजे. कारण कसं आहे की उद्या तुम्ही कुठेतरी अडकलात आणि एका कुठल्या तरी पॉईंटवर ते बिल्डरनी तुम्हाला अडवलं तर तुम्ही काही करू शकत नाही. आणि बिल्डिंग पाडायच्या आधी म्हणजे फायनल झाल्यानंतर जेव्हा तुमचं बाकीच्या गोष्टी होतात तेव्हा बिल्डिंग पाडायच्या आधी प्रत्येक बिल्डर तुमच्याशी चांगला बोलत असतो. पण बिल्डरशी तुम्ही जेव्हा बिल्डिंग पाडायच्या आधी तुम्ही DA म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करायला पाहिजे. त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये 3PA काय प्रकरण आहे ते एकदा बघायला पाहिजे, की नाहीतर काय होतं की एकदा पाडून झाल्यानंतर तो बिल्डर तुम्हाला वाटाण्याच्या अक्षदासुद्धा लावू शकतो. त्यामुळे हे सगळं करत असताना तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमचं DA आणि तो DA बनवणारा जो तुमचा वकील आहे तुमच्याकडनं, कारण बिल्डरचा वकील असतो ते कसलेले वकील असतात, पण तुमचा वकीलसुद्धा तितकाच कसलेला पाहिजे आणि तो तुमचा इंटरेस्ट बघणारा वकील पाहिजे.
काय तर असा सगळा तुम्हाला एक हे आहे. आणि त्याच्यानंतर पझेशन किती, रेराचं काय आहे, रेराचा एक्सपर्ट कोण आहे, त्याच्यानंतर तुमचा रेरा नंबर कसा येतो, रेरा नंबरनंतर त्याच्यामध्ये मोठी स्कीम असेल तर त्याला बाकीच्या परमिशन्स घेतल्या आहेत की नाही, नाहीतर उद्या उठून दंड तुम्हाला पडायचा काय. तर आणि हे या सगळ्या गोष्टी त्या DAमध्ये यायला पाहिजे. आणि त्या DAमध्ये जी जी हे आहे ते पुढच्या वेळेस मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की कुठल्या कुठल्या आहेत, जसं मी एक एक वेगळं वेगळं करत जाईल. तर हे करून झाल्यानंतर मग बांधकाम चालू असताना म्हणजे समजा तुम्ही सेल्फ रिडेव्हलपमेंट केलं तर कॉन्ट्रॅक्टर वगैरे हे ते सगळं बघत असताना तुमची मॅनेजिंग कमिटी किंवा तो PMC आणि आर्किटेक्ट यांच्या सह्यांशिवाय म्हणजे त्यांची एक वेगळी ॲग्रीमेंट्स करावी लागतील, कारण त्या बांधकामाला ते जबाबदार असणार आहेत. यांच्या सह्यांशिवाय तुमची बिलं तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला द्यायला नाही पाहिजे, असा सगळा तो खटाटोप आहे. आणि समजा तुम्ही दुसऱ्या बिल्डरला दिलं तर तुमचा PMC हा प्रत्येक वेळीस ते काम चांगलं होतं आहे की नाही, त्याचं RCC design कसं आहे, त्याचं architecture कसं आहे, कॉर्पोरेशन्सचे काय नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे बांधकाम होतं आहे की नाही. कारण कसं आहे, आज तुम्ही कराल, उद्या तो बिल्डर तुम्हाला पोझिशन देऊन निघून जाईल आणि मग काही वर्षांनी लक्षात येतं की हे अनऑथराईज बांधकाम झालं आहे आणि त्यावेळेस कॉर्पोरेशन बघत नाही, कॉर्पोरेशन ते पाडतं. अशा गोष्टी काही ठिकाणी घडलेल्या आहेत काय. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा नीट अभ्यास करून, नीट विचार करून तुम्ही रिडेव्हलपमेंटला जा, नाहीतर तुम्ही कुठेतरी अडकाल. तुम्हाला समजा रिडेव्हलपमेंट करायचं असेल, आणखीन तुम्हाला समजा चांगलं मार्गदर्शन पाहिजे असेल, प्रोफेशनल सल्ला पाहिजे असेल, एका छत्राखाली सगळ्या गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही कमेंट्समध्ये तुमचं नाव, आणखीन मेल ID किंवा फोन नंबर देऊ शकतात. आम्ही तुम्हाला समोरून कॉन्टॅक्ट करू. आज एवढंच, धन्यवाद.